नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, रासव संघ आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यामधील नातं हे वेळ्या भोपळ्याचं का आहे? किंबहुना यांच्यामध्ये 36चा आकडा का आहे? संघाला पंडित नेहरूंविषयी आदर का वाटत नाही? काय कारण असावं? तर मंडळी, संघाचा मुख्यत्वे करून पंडित नेहरूंवर जो राग आहे, रोष आहे, तो 1948 साली संघावरची बंदी लावली गेली, बंदी घालण्यात आली, त्या संदर्भातला आहे. गांधीजींची हत्या झाली आणि त्यानंतर 1948 साली 30 जानेवारी 1948 रोजी गांधीजींची हत्या झाली. मग त्यानंतर संघावर बंदी आली, अन्य संघटनावर आली, हिंदू महासभासहित अन्य संघटनावर बंदी आली, त्यासोबत संघावर बंदी आली. मग त्या संदर्भात पंडित जवाहरलाल नेहरूंवर संघाचा तेव्हापासूनच एक रोष आहे. हा खरंच रास्त आहे का? हा उचित आहे का? हा योग्य आहे का? मंडळी, संघावर जी बंदी आली हे खरं आहे, बंदी आली संघावर, बंदी घातली गेली गांधीजींच्या हत्येनंतर, हे खरी गोष्ट आहे. परंतु ती बंदीला पंडित जवाहरलाल नेहरू ही एकटे जबाबदार होते का? त्यांना जबाबदार धरलं जावं का? तर बिलकुल नाही. बंदीला पंडित जवाहरलाल नेहरू एकटे जबाबदार धरून चालणार नाही. त्यामुळे संघाने त्यांच्यावर एकट्यावर राग ठेवून चालणार नाही आहे. कारण पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान होते त्यावेळेला. जेव्हा संघावर बंदी घातली गेली 1948 साली, त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान होते आणि पंतप्रधान काही बंदी घालत नाही. पण बंदीचा निर्णय हा खरं तर गृहमंत्री घेत असतात, अभ्यास करून, वेगवेगळ्या प्रकारचे अहवाल मागवून, सर्व प्रकारची चौकशी करून, गुप्तहेरांकडून बातम्या सगळ्या घेऊन, त्या बातम्यांची देखील सगळी खातरजमा करून मग गृहमंत्री सर्व ठरवतात आणि मग पंतप्रधानांच्या कानावर घालतात आणि मग चर्चेअंती निर्णय होत असतो. तेव्हा ह्यामध्ये बंदी वगैरे ह्या गोष्टीमध्ये मुख्यत्वे करून भूमिका ही सर्वात महत्त्वाची भूमिका ही गृहमंत्र्यांची असते. मग त्यावेळेला गृहमंत्री कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल होते. सरदार वल्लभभाई पटेलयांनी सुचवल्याशिवाय, सांगितल्याशिवाय पंडित नेहरूंनी बंदी घातलेली नाही किंवा बंदीचा निर्णय, संघावरील बंदीचा निर्णय हा घेतलेला नाही.
त्यानंतर मंडळी मग लाल बहादूर शास्त्री किंबहुना राजेंद्र प्रसाद यांच्यावर संघाचा राग आहे का? तर नाही. मग तर राजेंद्र प्रसाद हे काही संघाच्या बाजूने होते का? तर बिलकुल नाही, बिलकुल नाही. ते 100% संघाच्या विरोधात होते. आचार्य कृपलानी, डॉक्टर राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण ही मंडळी 100% संघाच्या विरोधात होती. संघाचं तत्त्वज्ञान, संघाची विचारधारा यांनी बिलकुल मान्य नव्हती. त्यानंतर मुख्य नाव येतं एक लाल बहादूर शास्त्रींचं. लाल बहादूर शास्त्रींविषयी संघाला समजा प्रेम आहे, आदर आहे असं म्हटलं, आणि तो आदर असायलाच हवा. परंतु संघबंदी फक्त पंडित जवाहरलाल नेहरूंनी घातली म्हणून त्यांच्यावर राग, आणि लाल बहादूर शास्त्रींचा काही संबंध ह्याच्याशी संबंध नाही म्हणून त्यांच्याविषयी आदर, प्रेम, असं जर ठरलं, असं जर आपण म्हटलं, विचार केला, तर मग ह्या बंदीच्या प्रकरणामध्ये लालबहादूर शास्त्री येतात. याचं कारण त्यावेळची पत्र आहे. त्यावेळी उत्तर प्रदेशच्या राज्य मंत्रिमंडळामध्ये लालबहादूर शास्त्री होते आणि त्यांची नेहरूंना आलेली पत्र आहेत आणि त्यामधील संघाविषयी त्यांनी पूर्णपणे नाराजी व्यक्त केलेली आहे. लालबहादूर शास्त्रींचे आणि संघाचे तीव्र मतभेद होते. संघाविषयी लालबहादूर शास्त्रींच्या मनामध्ये अजिबात आदरभाव नव्हता, प्रेमभाव नव्हता आणि सहानुभूती नव्हती. ह्याचं पत्र हे पंडित नेहरूंना पाठवलेलं अजूनही आहे. मग लालबहादूर शास्त्रींवर संघाला आदर आहे, त्यांच्याविषयी आदर आहे, त्यांच्यावर रोष नाही आहे. मग पंडित नेहरूंनाच एकट्याला का जबाबदार धरलं जातं? आता ह्या पुढची एक गोष्ट सांगायची झाली तर बंदी ही घातली गेली. एकूण सरदार पटेलांचं एक पत्र संघ दाखवतो आणि त्या पत्रावर त्यांनी संघाविषयी चांगले उद्गार काढलेले आहेत असं संघाचं म्हणणं आहे. परंतु एकूण सरदार पटेलांची संघाच्या बंदीच्या निर्णयासंदर्भातली एकूणच पत्र खूप आहेत, कमीत कमी 8 ते 10 पत्र आहेत. त्याच्यामध्ये फक्त एकाच पत्रामध्ये थोडंसं संघाविषयी अनुकूल सरदार पटेलांनी म्हटलेलं आहे, परंतु उरलेल्या 7-8 पत्रांमध्ये मात्र संघाविषयी पूर्णपणे प्रतिकूल मत असंच सरदार पटेलांनी व्यक्त केलेलं आहे. मी मंडळी जी आहे ती वस्तुस्थिती आपल्यासमोर मांडण्याचं काम करतोय की कुणाला एकट्याला दोषी धरू नये आणि कुणावर एकट्यावर रोष व्यक्त करू नये. मापदंड समान, सर्वांना समान लावावा.
ह्या हेतूनेच मी हे बोलतो आणि सगळ्यांपुढे आपल्या सर्वांसमोर मी हे मांडतो आहे. तर सरदार पटेलांची अशी सर्व पत्र आहेत आणि बंदीचा निर्णय हा सरदार पटेल गृहमंत्री असल्यामुळे त्यांच्याकडूनच घेण्यात आला आणि त्याच्यावर अंमलबजावणी ही पंतप्रधान आणि पंतप्रधानानंतर राष्ट्रपतींनी केलेली आहे. शेवटची मोहर उमटवली कोणी जाते तर राष्ट्रपतींकडून उमटवली जाते. मग राष्ट्रपतींनी बंदी निर्णय का घेतला? त्यावेळचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद होते, कारण राजेंद्र प्रसादांचे आणि संघाचेही मतभेद होते. राजेंद्र प्रसाद हे संघाच्या ठाम विरोधामध्ये होते. आता आणखीन एक मुख्य पुढची गोष्ट अशी आहे की संघाची बंदी 1950 नंतर जेव्हा 49 सालानंतर घालवण्यात आली, बंदी काढण्यात आली, त्यावेळीचा पत्रव्यवहार आहे पंडित नेहरू आणि सरदार पटेल. तर त्यावेळी सरदारांनी नेहरूंनी असं सांगितलं, आधी सरदारांनी असं पत्र लिहिलं नेहरूंना की आता संघावरची बंदी अजूनही आपण मागे घेऊ नये, ती बंदी अजूनही कायम ठेवावी. तेव्हा पंडित नेहरूंनी सरदारांना सांगितलं असं पत्रामध्ये की अशी बंदी लोकशाही राष्ट्रामध्ये, आपलं लोकशाही राष्ट्र आहे आणि लोकशाही राष्ट्रामध्ये कोणत्याही संघटनेवरची बंदी, राजकीय पक्ष असो वा संघटना असो, त्याच्यावरची बंदी ही कायमस्वरूपी ठेवू शकत नाही. लोकशाही राष्ट्र कायमस्वरूपी कुणावरही बंदी ठेवू शकत नाही, असं पंडित नेहरूंनी संघाविषयी संघबंदी निर्णयासंदर्भात सरदार पटेलांना सांगितलं आणि नंतर पंडित नेहरूंनी संघावरची बंदी उठवली. असा हा खरा इतिहास आहे, ही खरी वस्तुस्थिती आहे. आणि मग त्यानंतर संघावरची बंदी उठवली गेली. त्यानंतर जेव्हा पथसंचलन झालं 26 जानेवारीचं, जेव्हा प्रजासत्ताक दिनी जेव्हा पथसंचलन झालं, त्यामध्ये पंडित नेहरूंनी संघाचं पथसंचलन त्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी त्या मुख्य कार्यक्रमामध्ये सोहळ्यामध्ये ठेवलं होतं. तेव्हा पंडित नेहरूंच्या मनात जर रोष असता तर त्यांनी हे पथसंचलन संघाचं ठेवलं नसतं. त्यामुळे मंडळी, जी संघावर 48 साली बंदी घालण्यात आली ती बंदी योग्य की अयोग्य हा निर्णय न्यायालयाने ठरवला आणि बंदी ती नंतर उठवली गेली, हा विषय वेगळा झाला. परंतु जर बंदी नेहरूंनी घातली गेली आहे म्हणून संघाचा केवळ नेहरूंवर रोष असेल तर तो अनाठाई आहे, तर तो अनुचित आहे. कारण त्या निर्णयामध्ये सरदार पटेल होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, आचार्य कृपलानी होते, जयप्रकाश नारायण होते, राम मनोहर लोहिया होते आणि लाल बहादूर शास्त्री देखील होते. आणखीही अनेक अनेक लोक त्याच्यामध्ये होते. त्यांचं काय, मग त्यांच्यावर संघ रोष प्रकट करणार का?
त्यामुळे केवळ नेहरूंवरचा रोष हा अनाठायी आहे असं मला वाटतं. आणि जुने जाऊ द्या सरणा लागुनी याप्रमाणे आता जुनं जे आहे ते जाऊ द्या. नेहरूंचे अनेक अनेक चांगले गुण आहेत. नेहरू एक उत्तुंग व्यक्तिमत्व होतं. अशा व्यक्तिमत्वाचं खरं तर आपण त्यांच्याच अनेक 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 चांगल्या पैलूंचं स्मरण करणं आणि त्या दिशेने देशाची प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणं हेच खरं तर योग्य ठरेल, उचित ठरेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.